हे ना काय करणार आहे बघा, मी आज ना माझ्या शुभ्राला केक खाऊ वाटलंय, तर मी केक म्हणलं आता घरात तर जेवढं सामान आहे तेवढ्यातच मी आता ते करणार आहे. काय असेल ते सामानात साध्या आणि सोप्या पद्धतीत, जेवढं काय आणायला लागणार नाही असं. तर बघा मी आता ह्याच्यात ना कुकर ठेवला आहे बरं का गॅसवर. पहिलं मी एक कुकर तापायला ठेवते एकदम बारीक गॅसवर, आणि त्याच्यात ना तर थोडासा गरम होऊ द्या, तोपर्यंत ना मी इकडं आता मिश्रण तयार करते. काय काय टाकणार आहे बघा, त्याच्यात लागणार आहे मी आता सांगते तुम्हाला. तर मग मी आहे ना केक बनवणार आहे ना, त्यासाठी बघा आता ह्याला काय काय लागणार आहे. मिठाचं काढून ठेवलं, तेच कुकर ठेवला आहे तापायला, मी तोपर्यंत मिश्रण करते. हे पिठी साखर आहे, मैदा, तेल घेतलं आहे, दही घेतलं आहे. मी त्यात ना पाव वाटी तेल टाकले, हेच वाटीने माप घेणार आहे सगळ्याचं, एवढं काही मी काही हे नाही केलं, प्लस साधं सोप्या पद्धतीने करणार आहे. तेल घेतलं आहे बरं का, पाव वाटी घेतले. आणि दही घेतले अर्धी वाटी बरं का, त्याच वाटीत बघा अर्धी वाटी बरोबर दही झाले. त्याला चांगलं हलवून घेते. नाही तर मी आता हे टाकणार आहे पिठी साखर, त्याच वाटीने माप घेणार आहे. पिठी साखर होती घरात शिल्लक, नाहीतर साखर पिठी साखर नसते तर मग मी काय करते मिक्सरवर कधी मुलांना बनवायचं असेल ना तर मिक्सरवरच बारीक करते साखर. आता होती घरामध्ये शिल्लक पिठी साखर. एक वाटी घेतली, एक वाटी तर झालीच आहे बघा. आता याला चांगलं एकजीव करून हलवते, एकदम एकजीव करायचा. साखर, दही आणि तेल. तुमच्याकडं तूप असलं तर तूप आहे माझ्याकडं, पण जास्त काही नव्हतं, एवढं नाही संपत आले, म्हणजे वापरले तर 2-3 डबे आणले होते, संपले आता. मग मी तेलच टाकले.
झालं, एक जीव करून घेतलंय मी आता. एकदम बारीक साखर झाली, म्हणजे एकदम दही आणि हे दही, पिठी साखर आणि तेल एकदम मिक्स झाले चांगलं. आता मी मैदा घेणार आहे. बघा, तीच वाटी आहे, त्याच वाटीने माप, एकाच वाटीने, म्हणजे काही चुकायला नको आहे ना. तर बघा, एक वाटी मैदा टाकलाय. अजून अर्धा, दीड वाटी घ्यायचा आहे बरं का मैदा. अजून अर्धी वाटी. आणि आता ह्याला ना एकदम एक जीव करायचं. तर काय एवढं ह्याच्यात काय ते पुरणार नाही, मिश्रण काय होणार नाही, नाही का पातळ. त्याच्यात मी ना थोडं दूध टाकणार आहे. दुधाने नाही का म्हणजे जरा थोडं पातळ होईल असं. झालं बघा, दूध टाकून मी एकदम मिश्रण असं केलं आहे. आता याला 5 मिनटं, जास्त नाही, 5-10 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. 5-10 मिनटं, जास्त नाही बरं का. तोपर्यंत ना मी ना कुकर तापाय ठेवलं आहे का, त्याच्यात मी मीठ टाकणार आहे. मीठ टाकले बघा. मीठ टाकलं तापायला मी थोडंसं. आणि कुकरमध्ये ना मला स्टँड नाही आहे, म्हणजे आहे स्टँड, ते तसं जाळीचं नाही आहे, तर मी हे स्टँड ठेवणार आहे बघा. कुकरमध्ये मीठ टाकले आणि स्टँड ठेवले. तोपर्यंत आता मीठ जरा पसरून घेते. तोपर्यंत 5-10 मिनटं तापू द्या कुकर. मिश्रण पण 5-10 मिनटं ठेवणार आहे. बघा, 10 मिनटं झालेत बरं का. 10 मिनटं झालेत म्हणजे असं काढलं आता. आता माझ्याकडे घरात काही इनो नाही होता, इनो संपलाय आणि बेकिंग पावडर पण नाही आता. तर मी याच्यामध्ये काय टाकणार आहे माहिती का? सोडा. तर आहे ना, मी आता याच्यात ना अर्धा चमचा, जास्त नाही, अर्धा चमचा सोडा. अर्ध्यापेक्षा पण कमी म्हणलं तरी टाकला. तर थोडंसं पाणी टाकायचं वरती आणि ना लगेच हलवायचं. जास्त नाही हलवायचं का सोडा टाकल्यावर, कारण हे होते. आणि इकडे पातेलं, माझ्याकडे भांडं नाही ना, म्हणून मी ह्याच्यात करणार आहे पातेल्यात. तेल लावण्याला थोडा सुक्का मैदा टाकला आहे. तर हे मिश्रण हे टाकणार मी.
तर झालं आता सोडा टाकून ह्याच्यात मिश्रण हे केले. आता मी हे ना ठेवणार याच्यात कुकरमध्ये. हळूच ठेवायचा, लय गरम आहे कुकर, तापलेला आहे तर भाजतं बरं का. ह्या बघा ठेवलं. आता मी हे ना कुकरचं झाकण लावते आणि ह्याला नाही का कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि बारीक गॅसवर अर्धा तास केक होऊ द्यायचा. अर्धा तासाने मग झाकण खोलायचं, तोपर्यंत नाही खोलायचं मधी. नमस्कार मंडळी, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? मला हातात व्हिडिओ काढताना काय चाललंय बघा, माझ्याकडे दाखवते तुम्हाला. थांबा 2 मिनटं. पोरं काय काय चाललंय. गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा अनमोल बसलाय फोन बघत, हेडफोन बिडफोन लावून. TV चालू, इथं TV बघते घर. असेच काम आहे. आरोही बघत होती, काय झालं मध्येच कोण मैत्रीण आली बोलवाय की पळाली खेळायला. आणि हा आपला मस्त फोन, TV कोणीच बघत नाही. मी आपली चहा ठेवत होते तिकडं, तर आता मी ठेवलाय चहा. चहा ठेवलाय, दाखवते तुम्हाला. चहा ठेवलाय. इकडं दूध गरम करायला ठेवायचे बरं का. अजून मला दूध गरम करायला ठेवायचे, पण मी विसरली बरं का. आरोहीला दूध प्यायला द्यायचं होतं, ठेवलं मी दूध गरम करायला. इकडं इकडे चहा ठेवलाय. अजून उकळला नाही चहा, आता उकळवत टीव्ही चालू आहे. तर तुम्हाला आज मला एक गोष्ट सांगायची. हे बघा, हे बघा पैंजण दिसले का? तर मग हे ना माझे पैंजण आता पडलं होतं एक, असं इथं अडकलं बेडमध्ये आणि पडलं. मला वाटलं आता हरवले, माझ्या आईने मला घेतले, 2 वर्ष झाले, तुटलं नाही काय नाही. ते पॉईंट असतो ना तो अडकला ते बेडच्या याच्यामध्ये थोडासा. कधी पडलं माहितीच नाही. सगळ्या घरभर शोधलं आणि मी लय घाबरली, म्हटलं की हरवलं वाटतं बाई. बघा हे दौंडची चांदी आहे, कसले काळे काळे, इथल्या मिठाचं पाणी असतं, खारं पाणी म्हणतात ना मुंबईचं, तर कसलं काळं झालं. किती वेळा पण घासलं. आणि दौंडला गेली होती ना मी मागच्या वेळेस, तेव्हा पण त्याला नाही का हे करून आणलं होतं, धुवून आणलं होतं सोनाराच्या इथून, तरी पण इथल्या पाण्यात आलं की इतके काळे काळे होतात नाही पैंजण. आणि तिकडे गेले की छान होतात बरं का तिथल्या पाण्याने घासून होते, पण इथं जास्त म्हणतात की काय मुंबईचं खारं पाणी असते त्याच्याने, पण माहिती नाही. आता मी आता धुवाय म्हणलं तर निघलं, एक पडलं होतं, तर चला आता धुवूनच काढावं म्हणलेला. तर सर्फच्या पाण्यात आता भिजाय घालणार एक तासभर मी याला आणि धुणार, चांगले स्वच्छ निघतील. 8-10 दिवसात परत आहेत. इतकी इतकी शुद्ध चांदी आहे आमच्या दौंडची, सोनं आणि चांदी इतकी शुद्ध असते, त्याच्यात जरासुद्धा मिलावट नसते दौंडच्या. पूर्ण भारतामध्ये आमच्या दौंडचे सोनं आणि चांदी प्रसिद्ध आहे. तिथली चांदी आहे, पण इथल्या पाण्याने बघा ते कशी झाले त्याचं हाल. तर तुमच्याकडे काही घरगुती औषध असेल ना तर नक्कीच सांगा, पैंजण धुवायचं कमेंटमध्ये सांगा नक्की. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. झाला आता केक अर्धा तास ठेवला, त्याच्यानंतर मी गार व्हायला कुकर 15 मिनटं, म्हणजे अर्धा तास होऊन वर 15 मिनटं झाला आहे. खोला ना कुकरचं झाकण. चला कसा झालाय बघू की मी पण नाही बघितला बरं का अजून कसा झालाय. वाव, छान झालाय. बघा किती फुगलाय. वाव वाव वाव, मस्त केक झालाय बघा. सुरी घालून बघते हा त्याच्यात शिजलाय का झालाय तर कसला मस्त फुगलाय टम. बघा बघा, सुरीला जरा सुद्धा लागला नाही. हे बघा दिसतंय का, म्हणजे एकदम छान झालेला आहे. आता खाली काढते त्याला. कसा बनलाय घरगुती आपला साधा सोपा घरात असेल त्या वस्तूंनी बनवलाय केक. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा नक्की कसा बनलाय.